सर्वप्रथम सर्वांना सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज स्वयंशासन दिनानिमित्त मला मुख्याध्यापक म्हणून मुख्याध्यापक बनण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानते व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री पुणे डी एस सर व शाळे आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माने सर व गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज तुम सर्वांना माहीतच आहे, आज स्वयंशासन दिन तसेच निरोप समारंभ निरोप समारंभ दोन्ही कार्यक्रम एकत्र ठेवण्यात आलेले आहेत. आज मुख्याध्यापक बनून मला खूप सारे अनुभव आले. मुख्याध्यापक बनणं खरंच खूप अवघड आहे. आपल्याला वाटतं मुख्याध्यापक म्हणजे काय, पण मुख्याध्यापक बनून शाळा सांभाळणं हे खरंच खूप अवघड आहे. आज मला समजलं. जाणाऱ्याला निरोप देणे हा केवळ शिष्टाचार नव्हे तर तो आपल्या भारतीय संस्कृतीचा भाग आहे, आपल्या संस्कृतीचा आविष्कार आहे. निरोप द्यावा, निरोप घ्यावा, परीन क्लेश मनी ठेवावा. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दीपाली दयानंद मदनुरे आपणास परिचितच आहे, कारण मी आपल्या सहवासात फार पूर्वीपासून आहे. मित्रांनो, आपण सर्वजण जाणतो की आज माझ्या व वर्गाचा या शाळेतील शेवटचा दिवस, शेवटचा म्हणण्यापेक्षा या शालेय वातावरणातील शिक्षण पूर्ण करण्याचा दिवस.
गौरी गौरी
आज आपण सर्वांनी एक छोटा म्हणण्यापेक्षा खूप मोठा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभारी आहे. मित्रांनो, आजचा दिवस हा भावुक दिवस आहे, कारण आजपर्यंत आपला सर्वांचा मुक्काम एका ठिकाणी होता, मात्र हा मुक्काम आज आजपर्यंत आपल्या सर्वांचा मुक्काम एका ठिकाणी होता, मात्र हा मुक्काम येथे संपला. जो दिवस आपल्याला नको होता तो दिवस अखेर आलाच. आठवणी आणि आपले संपूर्ण शालेय जीवन भूतकाळात घेऊन जाण्यासारखं आहे. उद्यापासून तुम्हा सर्वांचा प्रवास वेगवेगळा आहे हे आपणास प्रामाणिकपणे सांगते. गेले तीन चार वर्ष आपण सर्वजण एकत्र राहिलो, एकत्र वाढलो, ज्ञान घेतले, जीवाभावाचे मित्र भेटले, आई वडिलांचे प्रेम मिळाले. अशा आपल्या हक्काच्या घरातून पाणावलेल्या डोळ्यांनी आपणास मनात नसताना देखील बाहेर पडावे लागते, कारण हा नैसर्गिकच नियम आहे, कारण प्रत्येकाला एक ना एक दिवस निरोप द्यावाच लागतो. एक अनोळखी म्हणून मी या शाळेत आले होते, एक अनोळखी म्हणून शाळेत प्रवेश केला होता. या शाळेने मला आपलेसे करून घेतले आणि आई वडिलांसारखे गुरु आणि भावंडासारखे मित्र दिले. भलेही शिक्षकांनी मला शिक्षा केली असेल, पण ती माझ्याकरिता शिक्षा नव्हती, तर ती मला चूक सुधारण्याची दिलेली एक संधी होती.
ए बोलू तिला.
अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशात जाण्याचा तो एक मार्ग होता. त्यानंतर जरी आपल्या जीवनाचा प्रवास वेगवेगळा असला तरीही माझे शालेय जीवन आणि गोड आठवणी सदैव माझ्या हृदयात जिवंत राहतील. भविष्यात जेव्हा आम्ही एकत्र जमलेलो असू तेव्हा तुम्ही शिक्षकांची आठवण कशी काढू? मित्र मित्र जमू, कधी जीवनाच्या एका वाटेवर आठवण काढू. शाळेची भूतकाळातील शिक्षणाची जेव्हा आम्ही जमू तेव्हा तेथील पहिला बोलतो, सायन्सला आपल्याला कोण होते? पुणे सर त्यांचं नाव होतं. एक गोष्ट त्यांच्या नेहमी लक्षात राहील, आम्हाला सतत म्हणत असे की अभ्यासाशिवाय पर्याय नाही. लगेच दुसरा बोलतो, माहिती आहे ना तोडकरी सर कसे होते? शिक्षक ते इतिहासाचे होते, थोडे हटके होते, पण घडवले त्यांनी सर्वांचे मटके होते. तिसरा म्हणतो की सर्वजण म्हणे की बिराजदार सर खूप कडक आहेत. तिसरा म्हणतो की सर्वजण म्हणे की बिराजदार सर खूप कडक आहेत, पण ते जेव्हा आम्हाला वर्ग शिक्षक म्हणून आले तेव्हा कळलं की हे तर सर खूप प्रेमळ आहेत, हे तर सर खूप प्रेमळ आहेत. बिराजदार सरांना विसरणं कसं शक्य होईल? गणिताच्या तासाला कडक होतो तुम्ही सर, गणिताच्या तासाला कडक होतो तुम्ही सर, पण विद्यार्थ्यांच्या हृदयात बसलेले होतो तुम्ही सर, विद्यार्थ्यांच्या हृदयात बसलेले होतो तुम्ही सर. त्यानंतर लगेच चौथा म्हणतो, कुलकर्णी सर कुठे गेले? कुलकर्णी सर कुठे गेले? मराठीला एवढं लवकर विसरले? सर्वांच्या आठवणीचे ते शिक्षक होते, मनात घर करून ते बसले होते. लगेच पाचवा बोलतो, काय अरे ते तर सोडा, पंडित मॅडम लय मजेदार होत्या. अरे ते तर सोडा, पंडित मॅडम लय मजेदार होत्या, सायन्सच्या त्या शिक्षिका होत्या, सर्वांना त्या गोड बोलत एकदम मजेदार शब्द बोलून त्या हसवत असे. लगेच सहावा विद्यार्थी म्हणतो, काय राष्ट्रीय भाषेचा विषय त्याचा, राष्ट्रीय भाषेचा विषय त्यांचा, हिंदी शिकवणं रक्तात ज्यांच्या, बिलापट्टी नावाचे होते ते सर, आमच्यासाठी ते आदर्श होते. व ज्या शिक्षकांनी मला शिकवले नाहीत पण त्यांच्या सहवासात मला ला सहवास मला लाभला, व ज्या शिक्षकांनी मला शिकवले नाही पण त्यांचा सहवास मला लाभला, असे आम्हा सर्वांचे लाडके केंद्रे सर, मला घडवण्यात होताही हातभार त्यांचा. आजपर्यंत शालेय जीवनामध्ये माझं काही चुकलं असेल किंवा माझ्या हातून काही चुकी झाली असेल तर मी सर्व शिक्षक शिक्षकांकडून माफी मागते व व आता आमची S S C board exam जवळ येत आहे, त्यासाठी माझ्या वर्ग वर्गातील सर्व मित्रमैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा देते. सर्वांना पेपर चांगले जावे व भरभरीत यश प्राप्त करून आपण पास व्हावे ही ही मी अपेक्षा करते. व जाता जाता एवढंच म्हणेन, निरोप समारंभ. घेता निरोप आज शाळेचा, मनात असेल ताण स्वप्नांचा. घेता निरोप आज शाळेचा, मनात असेल ताण स्वप्नांचा. शिकविला जो धडा गुरूंनी, तो अंमलात आणा जीवनी. परीक्षा घेत आहे जवळ, परीक्षा येत आहे जवळ, धीर तू सोडू नकोस. अपेक्षा शाळेच्या आणि आई वडिलांच्या, ताण त्याचा म्हणू नकोस. जिद्दीने अभ्यास केला त्याची ही तालीम आहे.